तीन हजार रुपये. एक हजार आठ, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे यल. सोळा, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे यल रुपये. सव्वा चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पण अकरा, बावीसशे वर पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस. सर्कल लावा थोडं. रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये ब्रिटिश मामा, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, साडे तेवीस याल, सोळाशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे म्हण. अठरा, अठरा, एकोणीस, दोन हजार एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे वन, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, अकरा, बारा, बावीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे म्हण, आठशे, एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, तेराशे रुपये, तेराशे, बावीसशे रुपये, बावीसशे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, बारा, पंधरा, सोळा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस म्हण, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, सतराशे रुपये, अठराशे जेके, आठ, नऊ, एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदाशे रुपये यच, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस,
तीन हजार.
तीन हजार रुपये, तीन हजार म्हण, सोळा, सव्वा सोळा इथं, सतराशे रुपये, साडे सतरा, पावणे अठरा, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे रुपये पाय खाली मग, चोवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस, भाऊशे, एकवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बारा, तेरा, सव्वा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतराशे रुपये, बारा, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बी एल दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसशे रुपये, एल अठरा, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे एल, बावीसशे, साडेबावीस, तेवीसशे रुपये, एकोणीस, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, पावणे बावीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये पण एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीस, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार बाबूशे पाच, सोळाशे रुपये पण एक हजार सतरा, दोन हजार एकवीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे रुपये यल, सातशे, आठशे, एक हजार रुपये, अकराशे बी एल, बारा तेरा चौदा पंधरा सोळाशे रुपये, सतराशे एम, दोन हजार रुपये, एकवीसशे बावीसशे रुपये यल, अकवीसशे रुपये बीटीसी, बारा पंधरा सोळा साडे सोळा अठरा एक इकडे दोन चौदा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये बी एल, पाचशे सहाशे एक हजार बारा तेरा पंधराशे रुपये, पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार रुपये, पाचशे रुपये, सहाशे अठरा दोन हजार एकवीस बावीस साडे बावीस यल, बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, मग बारा दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे साडे चोवीस पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस सव्वीसशे रुपये, बारा तेराशे रुपये, एक हजार रुपये.